अमरावती लोकसभा मतदारसंघातून भाजप यंदा नवनीत राणांना उमेदवारी दिली साली नवनीत राणा तरी उशिरा राणाने भाजपात प्रवेशही करण्यात आला त्यानंतर अमरावतीत केल्यानंतर नवनीत राणांनी युवा स्वाभिमान पक्षाच्या सर्व पदाचा राजीनामा दिला यावेळी राजीनामा देते वेळी नवनीत राणा यांना अश्रू अनावर झाले होते

या युवा स्वाभिमान पार्टीच्या राष्ट्रीय महिला कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत होत्या आता भाजपामध्ये त्यांना तिकीट दिल्यामुळे आता त्या आपल्या युवा स्वाभिमान पार्टीचा राष्ट्रीय महिला आणि राजीनामा आपल्या राष्ट्रीय कार्यकर्तीकडे या ठिकाणी स्वत करत आहे माननीय जयंतरावजी वानखडे राष्ट्रीय कोषाध्यक्ष माननीय आणि संस्थापक अध्यक्ष माननीय आपला दैभ राणा आता खासदार सभागृती राणा यांचा राजीनामा या ठिकाणी स्वीकारा आणि आम्ही त्यांना युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने आश्वस्त करतो की या ताकदीच्या लढाई आम्ही सर्वजण ताकदीने त्यांच्या बाहेरशी लोक राहतो त्यांना अशी आवडत नाही आहे त्या ठिकाणी त्यांना नाही आहे कारण ज्या बाकीला त्यांनी फोटो केलं आज त्या पार्टीने त्यांना राष्ट्रीय स्तरावर ओळख दिली आणि त्या राष्ट्रीय स्तरावरच्या ओळखीचा आता त्या मोठ्या स्तरावर जात युवा स्वाभिमान हा आपला परिवार आहे तो आपला कुटुंब आहे मॅडम आपण कुठे जात असला आम्ही राजीनाम्याचं करून दाखवतोय की मॅडमने आपल्या भावना कोणत्या शब्दात व्यक्त केलेल्या माननीय प्रतिमाननीय श्री आमदार रवीजी राणा संस्थापक अध्यक्ष शिवा स्वाभिमान पार्टी माननीय महोदय मी सौ नवनीत रवी राणा राष्ट्रीय पार्टीची राष्ट्रीय महिला कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत होती आज दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी मी युवा स्वाभिमान महिला कार्याध्यक्ष पदाचा व प्राथमिक सदस्य पदाचा राजीनामा देत आहे पार्टीने आजपर्यंत जो मला मान सन्मान दिला सहकार्य केले त्याबद्दल मी संपूर्ण युवा सभिमान पार्टीचे आभार मानते कृपया माझा राजीनामा स्वीकारून मला सर्व जबाबदारीतून मोकळे करावे विनंती प्रत मायस्ते सादर माननीय श्री श्रीकंकरजी खात्रे राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रीय माननीय शैलेंद्रजी कस्तुरे राष्ट्रीय कोषाध्यक्ष राष्ट्रीय पार्टी माननीय प्राध्यापक अजयजी गाडे राष्ट्रीय सचिव राष्ट्रीय पार्टी माननीय हरिजी चरपे राष्ट्रीय सदस्य राष्ट्रीय पार्टी मी संस्थापक अध्यक्ष माननीय आमदार आणि कार्यकारिणीला विनंती करतो की त्यांनी राजीनामा घोषित स्वीकृत केल्याचा घोषित या ठिकाणी करा पण आमच्या नेत्या आणखीन मोठे होत आहे त्याबद्दल एकदा आपण टाळ्या वाजून त्यांचं अभिनंदन करूया आणि

तिसऱ्यांदा एक पक्षाचे ते आमदार आणि त्याच पक्षाने एक खासदार अमरावतीला दिलं आणि त्याच पक्षाने एक छोटेसे कार्यकर्त्याला एवढे मोठी जबाबदारी खासदार म्हणून एक अमरावतीच्या रूपाने दिलं आणि आज त्या कार्याचं आपल्याला राजीनामा जेव्हा द्या लागते तर ती भावना ऑब्वियस आहे की ती भावना मी जेव्हा तयारी करत होती ती भावना तशीच होती माझ्यासोबत आणि सुद्धा ती धाकधुकी ते सगळी गोष्टी कारण की एक पक्षामध्ये काम करणं स्वतःच्या पक्षामध्ये काम करणं आणि त्याच्यानंतर एक नवीन इनिंग जे देशासाठी खूप आवश्यक आहे त्याच्यासाठी काम